भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना जिंकविण्यासाठी आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मतदार राजाला आवाहन केला. येत्या वीस मेला भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. याच दिवशी मतदार राजानं मतदान करावं आणि संपूर्ण भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विकास करणारे कपिल पाटील यांना पुन्हा एकदा निवडून द्यावं आणि या मतदारसंघाचा आणखी विकास करण्याची संधी त्यांना द्यावी, अशी विनंती मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी केलं आहे. बदलापुरात शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यादरम्यान किसन कथोरेंनी हे वक्तव्य केलं आहे.
मोदी साहेबांना पुन्हा एक बार आपण पंतप्रधान करायचं असेल तर आपल्याला आपले खासदार कपिल पाटील यांना वीस तारखेला त्यांच्या समोर कमळ बटनवर बटन दाबून त्यांना विजयी करावं अशी विनंती करण्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना आलेलो आहे. आपण सगळेजण त्यामध्ये सज्ज आहात. आपल्या मनामध्ये असलेल्या भावना या लक्षात येतात, पण शेवटी मतदान करताना आपल्याला काही गोष्टी पाळल्या पाहिजेत. आपल्या कुटुंबातल्या सगळ्याच कुटुंबाने एकाच वेळेला जर गेलं तर मला वाटते सगळ्यात चांगलं काम होऊ शकेल. हल्ली आजकाल व्हॉट्सअपवर मतदान केलं तर ताबडतोब दाखवलं जाते. तुम्ही तुमच्या परिवारातला घेऊन जर गेलात तर मला वाटतं खूप चांगलं होईल. एका वेळेला तुम्ही तीन चार मेंबर जर असाल, एकदाच मतदान केलं तर तुम्हाला ते व्हॉट्सअपवर पण दाखवता येतील. बरेचशा ठिकाणी चॅनलवाले असतात. एकत्रितपणे जा आणि लवकरात लवकर अकरा बाराच्या आत मतदान करा. उष्णता खूप आहे. वीस तारखेला आपण सगळ्यांनी या बाबतीमध्ये जास्तीत जास्त लवकर जाऊन आपल्या भागातल्या, आपल्या बिल्डिंग मधल्या सगळ्याच मतदारांच्या बरोबर संपर्क साधून त्यांना लवकर बाहेर घ्या आणि एक खऱ्या अर्थाने बदलापूरचा विकास करण्याची संधी पुन्हा या आपल्या विभागाचे खासदार कपिल पाटील यांना द्या, अशा प्रकारची विनंती करतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा पुन्हा सांगेल की अजूनही आपल्या हातामध्ये आठ दिवस आहेत प्रचाराला. माझा कार्यकर्ता, माझ्या भगिनी प्रत्येक भागाभागामध्ये फिरतात. मला समाधान वाटतंय की या बदलापूरमध्ये असलेला हा एक वेगळा उत्साह तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीने आणि आमच्या दृष्टीने सुद्धा चांगला आहे. तो केवळ विकासाच्या नावाने पुढे जातोय आणि म्हणून आम्ही तुमच्या बरोबर सदैव आहोत. व्यासपीठावर असलेले आम्ही जरी व्यासपीठावर असतील तरी ते तुमच्यामुळे आम्ही व्यासपीठावर आहोत. हा विश्वास तुमचा आहे तसा आमचाही तुमच्यावर आहे. वीस तारखेला मोठ्या संख्येने मतदान करावं अशी विनंती करतो आणि पुढच्या सभेला जायची परवानगी घेतो. जय हिंद, जय.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.